आई, आज काय करायचं आहे?
आज तुला सुट्टी आहे, मग आज स्वयंपाकाला सुट्टी, तर मग आज मी मिसळपाव करणार आहे. म्हणजे मला पोळ्या पण नको करायला, काही नको, मिसळपाव खाऊया आपण. आता मी मटकी शिजायला टाकली. आता ही मटकी शिजायला टाकली, आपलं तिथे चव येण्यासाठी आपल्याला ना त्याच्यामध्ये अगोदर शिजायला टाकून त्याच्यामध्ये आपल्याला हळद टाकायची, हळद टाकायची आणि थोडंसं आपल्याला त्यात तेल पण टाकायचं, थोडं पण थोडं तेल टाकून आपण मस्त छान शिजायला ठेवायची आणि त्याची चव छान येते आपल्याला. त्यासाठी आपल्याला कढीपत्ता आणला ताजा, मस्त छान कोथिंबीर आणली आहे. आता मी मटकी करून घेते, त्याच्यावर झाकण ठेवायचं. शिजून द्यायची तोपर्यंत आता मसाला घालायचा आपल्याला. शक्यतो मला याच्यामध्येच कांद्याला आवडतो. दालचिनी टाकायची सेंटसाठी अगोदर, ती बारीक छान टाकायची. तिच्याने खूप सेंट होतो आपल्याला. आता आपल्याला अद्रक घ्यायचं आहे. आता अद्रक लसूण आपल्याला छान कुटून घ्यायचं आहे. आपल्याला अद्रक लागेल, छान धुवून घेते आता मी. अद्रक घेतलं, पटकन ना तसं काय आपल्याला पहिल्यांदा मोडून घ्यायचा लसूण पटकन. छोटीशी किसणी आहे, त्याच्यामुळे ते अद्रकची आहे त्याच्याने इतकं सुंदर खोबरं, इतकं धार येते ना, मोठ्या किसणीला माझ्यासारखीच एकदम छान आहे. आता हे आपण कुटून घ्यायचं आणि कांदा टोमॅटो आहे ना थोडंसं परतून घ्यायचं आपल्याला. मटकी शिजत आली आहे, आता मटकीचा आता आपल्याला कांदा आणि टोमॅटो ब्राऊन करून घ्यायचं आहे असं छानपैकी. म्हणजे त्याची ग्रेव्ही आपली थोडीशी जरा म्हणजे त्याला दाटसर आली पाहिजे थोडी, काहीतरी एकदम पाण्याने पण नाही झाली पाहिजे असं.
छान कुटून घ्यायचं आहे. पण कुटल्यानंतर मिक्सरमध्ये छान बारीक होतात. कांदा टोमॅटो आता बारीक करून घ्यायचा. आता चिरून घेते मी. छान मटकी आपली शिजली आहे व्यवस्थित छान. आता मटकी आता आपण काढून घेऊ. त्याच्यामध्ये ना आता ही जी कढई आहे स्टीलची, तर पटकन कांदा आणि टोमॅटो मस्त ब्राऊन थोडंसं काहीतरी आपल्याला परतून घ्यायचं आहे. मस्त मटकी छान शिजली आहे.
नाही नाही नाही, बघतो, येतो. हा हा, आलो आलो.
थोडंसं जाड असं तरी चालतो, परंतु आपण त्याच्यावर खायला आपल्याला बारीकच करायचं आहे. आता आपल्याला 2 कांदे आणि 2 टोमॅटो, कांद्याचे सालपट जे आहे हे जपून ठेवायचे आपल्याला, असे एखाद्या प्लास्टिकच्या पिशवीत जपून ठेवायचे. का? कारण हे कांद्याचे सालपट ज्यावेळेस आपल्याला डोकं धुवायचं असेल किंवा ज्यांची पांढरे केस होत असेल तर आपण काय करायचं आहे, हे जे पाण्यामध्ये ठेवायचे, पाण्यामध्ये रात्रभर ठेवून द्यायचे आणि सकाळी ते आपण डोक्याला लावायचं आणि मग नंतर शिकेकाईन धुवायचे. केस खूप छान होतात आणि पोषण भेटतं त्याचं टरफलाचं हे. किंवा आपण त्याच्यामध्ये कलंजी म्हणजे कांद्याचं बी टाकून ते आपण मिक्सरमधून काढून त्याची पेस्टसुद्धा आणि त्याच्यामध्ये थोड्याशा मेथ्या पण टाकायच्या आणि त्याची पेस्ट आपण डोक्याला लावली तर आपले पांढरे केस काळे दिसत नाही, म्हणजे काळे दिसतात आणि छान वाटतात. आता कांदा असा मस्त छानपैकी असं थोडासा जास्त काळा नाही करायचा आपल्याला, असं ब्राऊनच करायचा थोडासा. आता त्यामध्ये आपल्याला टोमॅटो पण टाकायचा आहे. 2 टोमॅटो घेते मी आता टाकायला, त्याच्यामध्ये व्यवस्थित करून घेते. आता टोमॅटो पण फार महाग झाले, त्याच्यामुळे 2 टाकते मी. आता किती जरी महाग झाले तर खायचं असल्यानंतर माणूस घेतच ना. मला याची प्युरी करून घ्यायची आहे. असं चांगलं थोडंसं ब्राऊन करायचं, कारण ह्याला टेस्ट येते आणि थोडीशी म्हणजे असं आपल्या घरच्या मिसळला असा दाटपणा थोडासा येतोच, म्हणजे थोडंसं पाहिजेनच, म्हणजे छान वाटतं खायला. आता आपण थोडीशी कोथिंबीर घेऊन मसाला टाकायला आणि छान मी आता धुवून घेते मस्त. हा आहे मसाल्यामध्ये थोडा थोडा कढीपत्ता पण टाकायचा आपल्याला धुण्यासाठी. घ्यायचा आहे. हे असं मी हळदी कुंकाला आणलं होतं, खूप छान सगळ्यांना आवडे. आपण याच्यामध्ये कोथिंबीर धुवून अशी नितळायला ठेवल्यानंतर आपल्याला टेन्शनच राहत नाही काही, ते याच्यातून निथळून जातं, छान वाटतं. घेते मी पण तशी बारीक होऊन त्याच्यामध्ये मिक्सरमध्ये स्टार्टिंगला हे टाकायचे, नंतर कांदा टोमॅटो वरतून टाकायचे, म्हणजे बारीक छान होतं.
म्हणजे आपला मिक्सरसुद्धा खराब होत नाही आणि याची दगडाची चवसुद्धा लागते आपल्याला. ते मिक्सरमध्ये नाही काढायचं, थोडं थंड होऊन जाते. त्याच कढईमध्ये मी मिसळ करणार आहे, कारण मला ही कढई फार आवडते. ही त्याला कॉपर आहे त्याच्यामध्ये आणि स्टील आहे. आपण मग अशी अद्रक, लसूण, दालचिनीचा थोडासा तुकडा आणि खोबरं. आता सहसा करून कोणी तुमच्या आवडीप्रमाणे खोबरं, पण मला खोबरं हे आवडतंच घालायला, कारण त्याने टेस्ट फार छान येते. ते सिक्रेट असतं. खोबरं टाकल्यावर खूप छान होतं. आपण भोपळा करायच्या वेळेस पण काय करायचं, थोडंसं खोबरं आणि अद्रक आणि हिरव्या मिरची ही थोडीशी टाकल्यानंतर भोपळा पण खूप सुंदर होतो. थंड झालं आहे थोडंसं ते, वरतून थोडं पाणी टाकूया आपण, म्हणजे एकदम थंड मिक्सर म्हणजे त्रास नाही होणार आपल्याला वाटायला. जपून टाकायचं मीठ आपण त्यात वाटण्यासाठी, कारण जास्त नाही टाकायचं. ओके, तेल टाकायचं आहे. ते ब्राऊन करून घेतलं होतं ना आपण कांदा आणि टोमॅटो, त्याच्यामध्ये कढई थोडीशी अशी झाली. हे टाकते मी. हे पहा आता कढई अशी हे झाली. आता मी त्यात तेल टाकते तरीसाठी. आता तरी येण्यासाठी आता आपल्याला त्याच्यामध्ये थोडंसं आता मध्ये थोडंसं आता जास्तीचं तेल टाकायचं आहे. आता कढीपत्ता टाकूया. थोडंसं वाटण करून घेतलं ते द्यायचं टाकून त्याच्यामध्ये. ते चांगलं व्यवस्थित छान परतून घ्यायचं. ते आता आपल्याला छान छान परतून घ्यायचं आहे. तर आपण हे थोडंसं हे मटकीचं पाणीसुद्धा खूप टेस्टी लागतं, कारण याच्यामध्ये सगळी टेस्ट त्या रशामध्ये उतरलेली असते, मटकीच्या पाण्याच्या रसामध्ये. आता याच्यात आपल्याला हळद जी आहे ती जपून टाकायची, कारण आपण शिजताना हळद टाकली. हळद का टाकतो आपण मटकीमध्ये शिजताना, तर तिला फार छान टेस्ट येते. त्याच्यामुळे आपण मटकीमध्ये शिजताना प्रथम हळद टाकायची असते. त्याच्यामुळे आपल्या मटकीला फार म्हणजे आपली जी मिसळ करायची आहे त्याला आपण इकडे मटकी शिजायला टाकू, तिकडे बाहेर वास जातो त्याचा, इतका सुंदर वास येतो. तुम्ही करून बघा. कारण आपण कोणी कोणी काय करतं, डायरेक्ट मटकीला फोडणी देतो, तसं कधीच करायचं नाही. आपण प्रथम हळद टाकून मटकी शिजूनच घ्यायची असते, म्हणजे त्यांची चव फार छान येते. तर आता असं चला आपण आता हे येऊ राहिले, आता तेल सुटायला लागलं आता छानपैकी. आता मी काश्मीरी मिरची जी आहे तरीची ती पण दळून आणलेली आहे आणि ही घरची मिरची, हा घरचा काळा मसाला आहे आणि हे मिसळ मसाला हा फक्त मी विकत आणलेला आहे मिसळचा. त्याच्यामध्ये आपण दालचिनी टाकू. काय सुगंध सुटलाय दादा, बघ ना किती छान हे का छान सुटलाय सुगंध.
आज रविवार असल्यामुळे दादाची मज्जाच आज काय. आता आपण त्याच्यामध्ये थोडीशी काहीतरी हळद टाकायची, जास्त नाही टाकायची, थोडीशी हळद टाकायची. घरचं लाल तिखट टाकायचं आहे. आता मिसळ मसाला टाकायचा आहे थोडासा घरचा, थोडासा घरचा काळा मसाला टाकायचा. चला, ही काश्मीरी लाल तिखट जे आहे तिच्याने मटकीला फार छान तर्री येते. ती सगळ्यात शेवटी टाकायची आपल्याला काश्मीरी, कारण ती तिखट नसते, कलर येतो तिचा आणि तर्री फार छान येते आपल्याला. आणि टाकल्यानंतर त्यातून थोडंसं आपल्याला ओसं तेल टाकायचं वरतून, थोडंसं थोडं काहीतरी टाकायचं नॉर्मल, म्हणजे तर्री येण्यासाठी. आता आपली झणझणीत होणार आहे मिसळ. तुमच्या आवडीप्रमाणे. आमच्या दादाला तर ती काश्मीरी मिरची फारच आवडते, जसे तिखट नसते ना ती. असं तावलं आहे तोपर्यंत मी गरम पाणी ठेवते, कारण थंड पाणी टाकल्याने त्याला आपल्याला ही आता चांगलं मिक्स होऊ राहिलं, पण तोपर्यंत मी गरम पाणी करते इकडे. हे गरम पाणी खायची का मग पटकन तुला?
अगं मम्मी, खूप छान वास येतोय, मस्त वास येतोय छान. हो.
हे बघ ना किती सुंदर आलं ते पण चांगला असतो. आणि हे पहा आता मी छान आता कढीपत्ता पण टाकते, कारण कढीपत्ता खूप आवडतो घरामध्ये, सर्वांनाच आवडतो कढीपत्ता. छान आता हे छान झालं. आता आता आपण किती सुंदर कलर आलेला आहे. आता ही मटकी आपण याच्यामध्ये टाकून द्यायची छानपैकी. घरचीच मटकी आहे, मी मस्तपैकी आपली गावठी मटकी असतात ना ते मस्त छानपैकी आपली घरची काही वेगळीच असते मटकी. आता आपलं पाणीसुद्धा, आता हे आपण मसाला वाटलेलं पाणी जे आहे ते धुवून घ्यायचं असं मस्त छानपैकी, सगळं काहीच वाया घालून द्यायचं नाही. आता आपल्याला रस्सा तर भरपूरच हवा असतो आपल्याला. आता हे पाणीसुद्धा गरम झालेलं आहे, मी टाकून देते त्याच्यामध्ये. तर्री आली आहे, किती छान तर्री आली, तर्री आली मस्त छान. आता पाव गरम करायला घेऊया आपण. याच्यामध्ये थोडीशी आपल्याला कोथिंबीर वाटायला टाकलेलीच आहे. ज्यावेळेस आपण मटकी घेतो, सर्व करायला घेतो, त्यावेळेस आपल्याला ती वरतूनच भुरभुरायची आहे. तर आता आपण चला तर तयारी करूया, कांदा वगैरे चिरायला तर ताट करून मी तुम्हाला दाखवते. चला थोडं हां. आणि आपल्याला धने पावडर जे आहे तुम्हाला एक सांगते मी, सगळ्यात शेवटी धने पावडर टाकायची आपल्याला थोडीशी, सर्वात शेवटी, कारण तिचा सेंट राहतो छान. सर्वात शेवटी टाकायची.
कारण ती तेलात टाकल्यानंतर ती तरी येत नसते, म्हणून सगळ्यात शेवटी धने पावडर टाकायची आपल्याला. झाले मस्तपैकी मग. आपल्याला पटापट बारीक चिरायचा आहे कांदा. हो, चिरायला जातो ना आपण, उभं चिरून पटकन टाकायचं, लयच भर कोणी बारीक होतो त्याच्यामध्ये कांदा. मटकी शिजत आली आता आपल्याला. भूक लागली का दादा तुला?
हम्म.
हो, थांबा 2 मिनिटं. आज काही सुट्टी, सर्वच घरी आहे.
हळूहळू हळूहळू हळूहळू.
याच्यामध्ये टाकून द्यायचं, परत कमी होऊन जातो कांदा लगेच. आता कोथिंबीर थोडीशी महाग आहे, त्याच्यामुळे आपण काय करायचं आहे की कोथिंबीर स्वच्छ धुवून चिरून याच्यामध्ये टाकायची. म्हणजे हे सर्व कांदा आणि टोमॅटो, कांदा आणि हे कोथिंबीर जी आहे ती पूर्ण एकत्र होऊन जाते. म्हणजे असं कमी जास्त कोणाला येत नाही, सर्वांना सारखीच येते कोथिंबीर. तुम्हाला मी एक सांगते मग एक सिक्रेट त्याचा. आता एक मिनटं. काड्यासुद्धा त्यात बारीक होऊन जातात. आता हे आपण काड्यासुद्धा घ्यायच्या आहे. आता हे आपण काय करायचं, हे जे कांद्याचं हे मशीन आहे, मशीनमध्ये आपण टोमॅटो आपले सॉरी कांदा आणि कोथिंबीर टाकली म्हणजे सगळ्या कांदा आणि कोथिंबीर ही सर्व सेम सेम म्हणजे एकत्र होऊन जाते ती. तर हे आपण मशीन एकत्र झाले, कोथिंबीर आणि कांदा एकत्र झाले, म्हणजे टेन्शनच नाही की कमी जास्त कोणाला द्यायची काही नाही, एकत्रच सर्व होऊन जातं छानपैकी. आता आपल्याला लिंबू घ्यायचा आहे कसा येणार मस्तपैकी. लिंबू पण कापून घेऊया आपण. लिंबू कधी पण आहे ना स्त्रियांनी उभं नाही काप. चल तर दादा, आता तुला मी जेवायला देते. चला तर आता मिसळपाव खायला.